नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहतात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20. मागील काही दिवसांपासून स्वातंत्र्य सैनिक व त्यांचे पालक आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करत असून मागील वर्षी मुख्यमंत्र्यांनी 17 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे आंदोलनकर्त्यांना दिलेला शब्द न पाळल्यामुळे आज पुन्हा स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्या पाल्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री आमच्याशी चर्चा करायला येणार नाहीत तोपर्यंत आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार नाही. तसेच 17 सप्टेंबर रोजी झेंडावंदन आम्ही येथेच आंदोलनस्थळी करणार आहोत असं यावेळी सांगण्यात आलं. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करायला जाणार नसल्याचंही यावेळी आंदोलकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना स्पष्ट केलं आहे.
आम्हाला कधी म्हणणार नाही तोंडात वास घ्यावं काय आला तर आला.
या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. मी महाराष्ट्र राज्य स्वातंत्र्य सैनिक पाल्य संघटनेचा अध्यक्ष या नात्याने संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने ज्ञात अज्ञात सर्व आदरांजली वाहण्यासाठी मी आपल्याला विनंती करतो की आपण 2 मिनिट उभं राहून त्यांना श्रद्धांजली वाहूया.
इमर्जिंग फ्युचर या परिषदेचा प्रमुख उद्देश म्हणजे भारताला विकसित राष्ट्र बनवण्याच्या दिशेने लोकांना इमर्जिंग फ्युचर या संकल्पनेची ओळख करून देणे हा आहे, असं निलेश सुराणा यांनी म्हटलं आहे. काल एका पत्रकार परिषदेत ही संकल्पना ऑटो शार्मर यांनी MIT university येथे विकसित केली असून या संकल्पनेमुळे भविष्यापासून शिकण्याची सर्वांना प्रेरणा मिळेल अशी माहिती देण्यात आली. सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचावी याकरता इमर्जिंग फ्युचर समिट 2024चे आयोजन करण्यात आलं असून विवांता हॉटेल येथे 21 आणि 22 सप्टेंबर 24 रोजी हे करण्यात आलं आहे.
आज पत्रकार परिषद आपण याच्यासाठी आयोजित केली की पहिल्यांदाच संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये इमर्जिंग फ्युचर समिट ही आंतरराष्ट्रीय संकल्पना आपण घेऊन आलेलो आहे. हे मोठ्या मोठ्या शहरामध्ये होतं आणि याच्यामध्ये व्यावसायिक, मोठे चेंज मेकर किंवा गेम चेंजर लोक पार्टिसिपेट करतात. पहिल्यांदा असं घडतं आहे की दिल्ली, मद्रास किंवा जयपूर इथलचे लोक छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन इमर्जिंग फ्युचर समिट अटेंड करतात, म्हणजे ते पार्टिसिपेट करणार आहे. आणि याचा उद्देश आहे की येणाऱ्या काळाची आपल्याला चाहूल लागायला पाहिजे आणि त्याच्यातनं आपण आपलं भविष्य अजून उज्ज्वल करायला पाहिजे. विशेषतः युवा पिढीला जास्तीत जास्त फायदा व्हावा ह्याच्यासाठी हे समिट आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये ठेवलेलं आहे. धन्यवाद.
मागील काही वर्षामध्ये महिलांवरील अत्याचारामध्ये बरीच वाढ झालेली असून अगदी लहान मुलींपासून ते वृद्ध महिलांपर्यंत आज घरात किंवा घराबाहेर, शाळा कॉलेजमध्ये, कार्यालयामध्ये कुठेही कुणी सुरक्षित नाही असं भयानक चित्र समाजात पाहायला मिळते. या सर्वांवर मात करायची असेल तर शालेय जीवनापासून मुलींना स्वसंरक्षणाचे धडे द्यावे अशी मागणी सोनू सोनवणे यांनी निर्भया ग्रुपच्या माध्यमातून केली आहे. आम्ही हे प्रशिक्षण देण्यासाठी तयार असून सरकारने आम्हाला तशी परवानगी द्यावी अशी मागणीही त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना केली.
तर आमचा विषय असा आहे, मागील 10 वर्षापासून आम्ही महाराष्ट्र शासनाला निवेदन देतोय की महाराष्ट्राच्या सर्व शाळेमध्ये स्वसंरक्षण शिक्षण चालू करा, जेणेकरून मुली आत्मनिर्भर होतील व स्वतःची सुरक्षा स्वतः करतील. हे जे अत्याचाराचे प्रमाण आहे यात काही प्रमाणात कमी होईल. तर आमची मूळ मुख्य मागणी हीच आहे की महाराष्ट्राच्या सर्व शाळेमध्ये सेल्फ डिफेन्स एज्युकेशन स्वसंरक्षण चालू करा. जाणीवपूर्वकच त्याला म्हणावं लागेल, कारण की ज्यावेळेस 2012ला निर्भयावर बलात्कार झाला होता त्यावेळेस त्या केंद्र सरकारने निर्भया कोष म्हणून एक फंड तयार केला होता. तो कोष फक्त महिला सुरक्षेसाठी होता. तर तो फंडचा वापर होत नाहीये. प्रत्येक वर्षी तो फंड येतो आणि वापर चालला जातो. तर त्याला जाणीवपूर्वक म्हणावं लागेल की शासनाने केंद्र स्तरावर सगळं फंड ठेवलेलं आहे, सगळ्या सुविधा दिलेल्या आहे, परंतु अधिकारी म्हणा किंवा काही आपल्या महाराष्ट्रातले मंत्री म्हणा या विषयाकडे लक्ष देत नाही. तर जाणीवपूर्वक म्हणा लागेल.
तर आपली मागणी आहे, शालेय जीवनापासून मुलींना संरक्षणाचे धडे देण्यात यावे. पण राज्य सरकारने आपल्या काळात जो पीटीचा तास होता खेळाचा, तो सुद्धा बंद केला आहे. संरक्षणाचे धडे कधी द्यायचे?
तर म्हणून तर आमची मागणी हीच आहे ना सर, की त्यांनी जो पीटीचा तास बंद केला आहे किंवा खेळाचे तास जे बंद केले, त्या खेळामध्येच हे एज्युकेशन चालू होऊ शकतं आणि रोज रोज झालं पाहिजे, प्राथमिक स्तरापासून झाले पाहिजे. जर प्राथमिक स्तरापासून ही सुरुवात झाली तर मुली 10वीपर्यंत, माध्यमिकपर्यंत जाऊपर्यंत इतकी कॅपेबल होती की ती स्वतःची सुरक्षा स्वतःच करते.
आजची शैक्षणिक संस्थेमध्ये.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय परिसरात नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याचं व देखभाल दुरुस्तीचं काम सुरू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं व बोगस पद्धतीने सुरू असून याबाबत रिपब्लिकन पार्टी खरात गटाच्या वतीने शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम यांच्याकडे निवेदन घेऊन कार्यकर्ते गेले असता कार्यालयात कोणीही कर्मचारी उपलब्ध नसल्याने या कर्मचाऱ्यांची वाट बघून शेवटी शाखा अभियंत्याच्या खुर्चीला हार घालून निवेदन देण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष मनीष नरवडे, समाजसेवक पवन पवार, आकाश साबळे, संदीप अहिरे, सुमित घोरपडे, किशोर लोखंडे आदी उपस्थित होते.
शासकीय महाविद्यालय व रुग्णालय घाटी परिसरामध्ये नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम सुरू आहे, तसेच देखभाल दुरुस्तीचं काम सुरू आहे. त्या संदर्भामध्ये बोगस काम झालेलं आहे. या संदर्भात Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन घेऊन आलो असता त्या ठिकाणी कुठलाही कर्मचारी उपलब्ध नव्हता. त्यांना फोनवर संपर्क केला असता आता येतो नंतर येतो असं त्यांनी आम्हाला उत्तर दिलं. आता 2 तास होऊन गेले तरी सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकही कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध नाही. आम्ही वाट पाहून पाहून शेवटी शाखा अभियंता यांच्या खुर्चीचा सन्मान केलेला आहे. त्या खुर्चीला हार घालून निवेदन दिलेलं आहे Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने. आणि हा सन्मान त्यांच्या यथोचित कार्याचा आहे, कारण ते वेळेवर ऑफिसमध्ये येत नाहीत, त्यामुळे त्यांचा हा सत्कार करण्यात आलेला आहे. त्यांनी ऑफिसमध्ये चांगल्या पद्धतीने कामगिरी केलेली आहे, कारण ते जेव्हाही या ठिकाणी कुठले पक्षाचे संघटनेचे कार्यकर्ते निवेदन घेऊन येतात तेव्हा ते कार्यालयामध्ये उपलब्ध राहत नाहीत, त्यामुळे त्यांचा हा पक्षाच्या वतीने सन्मान करण्यात आलेला आहे. आणि त्यांच्या खुर्चीला निवेदन देऊन मागणी केलेली आहे खुर्चीला की शासकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये जे ड्रेनेजचं काम चालू आहे आणि देखभाल दुरुस्तीचं ड्रेनेजचं काम सुरू आहे ते काम पूर्णपणे हे बोगस सुरू आहे. त्या ठिकाणी नियमाप्रमाणे काम व्हायला पाहिजे आणि त्या ठिकाणी एकदम चांगल्या रीतीने ड्रेनेजचं काम झालं पाहिजे, परंतु हे ड्रेनेजचं काम अतिशय दर्जाहीन काम झालेलं आहे. त्यामुळे निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व पक्षातील आणि सर्व संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यासोबत समाजसेवक पवन पवार आहेत, सुमित घोरपडे आहेत, संदीप आहिरे आहेत, आकाश साबळे आहेत, असे इतर सर्व कार्यकर्ते आम्ही आता खुर्चीला हार घालून निवेदन दिलेलं आहे. मी Manish Rode, Republican Party of India, Sachin Kharat गट.
शिक्षण हक्क कायद्यानुसार पहिली ते आठवी पर्यंत गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणात सुविधा दिली जाते, पण ही मर्यादा 10वी पर्यंत करावी अशी मागणी Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. या संबंधाने एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
आज
कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं की पहिली ते आठवीपर्यंत जे वंचित आणि मागासवर्गीयांकरिता जे शिक्षण मोफत आहे ते Republican Party of India Athawale साहेबांच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना आज पत्रव्यवहार करण्यात आला की पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण हे मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी मोफत झालं पाहिजे, अशी ठाम भूमिका रिपब्लिकन पक्षाची राहिलेली आहे. म्हणून आज युवक बॉडीच्या वतीने, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आमचे शहर सचिव नितीन दादा सूर्यवंशी यांच्या शिष्टमंडळाखाली आज पत्रव्यवहार करण्यात आला. जर आगामी काळामध्ये जर कलेक्टर साहेबांना आमच्या मागण्या संदर्भामध्ये विचार नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये मोठा जनाक्रोश या कलेक्टर ऑफिस समोर आम्ही करणार आहोत, अशी भूमिका आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून घेतली.
तुमचं नाव?
प्रथम कांबळे, युवक कार्याध्यक्ष.
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना याच्यासाठी निवेदन दिले, RT शिक्षण जे आहे ते इयत्ता 8वीपर्यंतच आहे, पण ते 10वीपर्यंत करण्यात यावे ही मागणी आम्ही साहेबांकडे केलेली आहे.
मागणी जर पूर्ण नाही झाली तर तुमची काय पुढची भूमिका?
मागणी जर का पूर्ण नाही झाली तर आमच्या मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा शहर सचिव आहे. मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून एक उपोषणाचा मार्ग आम्ही अवलंबू.
शासन झाडे तोडल्या जाऊ नये म्हणून कठोर कायदे करतं, पण बिल्डर्स काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून आपल्या प्लॉटवरील झाडे विना परवानगी तोडून टाकतात. त्यामुळे भीमटोला संघटनेने या संदर्भात महापालिकेचे उद्यान अधीक्षक आणि विभागीय आयुक्तांना या प्रकरणात निवेदन दिले असून संबंधित व्यक्तींवर नवीन कायद्यानुसार दंडात्मक कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली आहे.
हा प्लॉट दुसऱ्या एका व्यक्तीनं विकत घेतला आणि त्याला इथं काहीतरी डेव्हलप करण्यासाठी त्याला त्या झाडाचा अडथळा येत असेल त्याच्याकरता त्यांनी, परंतु त्यांनी शासनाची कुठलीही परवानगी घेतली, रितसर परवानगी घेतली नाही. त्याच्या बदल्यात आपण किती झाडं लावणार याची माहिती दिली नाही, त्याचा दंड भरला नाही आणि असं कुठलीही परवानगी नाही घेता आपल्या स्वतःच्या डेअरिंगनं आणि मनमानी कारभार करून इथं सगळं 2000 झाडांची कत्तल त्या व्यक्तीने केली आहे. तर आमची कालच आम्ही माननीय आयुक्त साहेब व उद्यान निरीक्षक साहेब यांना याविषयी लेखी तक्रार निवेदन दिलं आहे व त्यांनी तात्काळ कारवाई करावी, अन्यथा 10 दिवसाच्या नंतर आम्ही लोकशाही मार्गाने त्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत.
जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुमचं काय पुढचं पाऊल काय राहणार आहे?
आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत. आणि ही जी झाडाची तुमच्या समोर बघा दिसतंय की याच्यापेक्षाही खूप मोठा मोठा झाडं इथं होते, पण एक सुदैवाने एक झाड, एक दोन झाडं इथं राहिलेले आहेत ते जे तुम्हाला दिसतील. आणि ह्या परिसरात आणखीन हे बघा, हे जे दिसतंय तुम्हाला इथं पण मग खूप मोठे मोठे झाडं होते त्या साईडला, पण हे सगळे झाडं त्या संबंधित व्यक्तीने कुठलीही परवानगी नाही घेता शासनाची कुठलीही आता आज शासन म्हणतंय की झाडे लावा, झाडे जगवा आणि त्यासाठी कठोर कायदे अंमलात आणतंय, पण काही अधिकारी ह्या अशा लोकांना पाठीशी घालून असे कामं करून घेत आहे, हे एकदम चुकीचं आहे. आमचं याच्यावर आम्ही याच्या वन मंत्र्यांना सुद्धा याच्यावर आम्ही कळवतो की त्यांनी सुद्धा याच्यात लक्ष घालायला पाहिजे.
तुम्ही या मालकाशी काही विचारणा केली का, का बरं झाडं वगैरे पाडले काय?
नाही, ते मालक कोण याची काही आम्हाला माहिती नाही आहे. आम्ही ह्याच परिसरात राहतो, जाता येताना आम्हाला लक्षात आलं, दिसलं की इथं असं असं झाडं तोडलं गेलं. आम्ही बघितलं, कारण आम्ही निसर्गप्रेमी या नात्याने यापूर्वी आम्ही बऱ्याच ठिकाणी प्रत्येक वर्षी आम्ही झाडाची लागवड करतो. त्यामुळे एक आमच्या मनात एक त्याविषयी एक आस्था आहे, हे असं व्हायला नको म्हणून आम्ही लक्ष देत असतो. कुठं जर झाडं तुटले असेल काय असेल त्याकडे लक्ष देतो. एक आपला स्वतःचा.
दादा काय सांगा?
हे सांगायचं म्हणजे एवढं सांगता येईल की बाबा आजकाल जागतिक पर्यावरणासाठी सगळं जग अतिशय प्रयत्नशील असताना आणि आपल्या भारतामध्ये सुद्धा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा झाडे जगवा झाडे लावा असं त्यांनी जे पर्यावरणाविषयी काही आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी A54 हा प्लॉट नंबर आहे चिकलठाणा MIDCमध्ये. या ठिकाणी काही वर्षांपूर्वी 7 ते 8 वर्षापूर्वी साधारण 1,500 ते 2,000 झाडं या ठिकाणी NGO आणि सोसायटी आणि आपल्या चिकलठाणा MIDCच्या अधिकाऱ्यांनी मिळून या ठिकाणी लावलेले होते. पण आज आपण पाहतो की या ठिकाणी सर्रासपणे 1,500 ते 2,000 झाडांची कत्तल झालेली आहे. आणि एका बाजूला सरकार म्हणतं झाडे लावा झाडे जगवा, आणि जर असे जर झाडे तोड वृक्षतोड होत असेल तर आपल्याला फ्रेश स्वच्छ अशी हवा किंवा जो प्राणवायू आहे तो मिळणार कसा, हा आमच्या वृक्ष संवर्धन जतन करणाऱ्या लोकांचा प्रश्न आहे. आमची एवढीच मागणी आहे की या ठिकाणी योग्य ती कारवाई झाली पाहिजे, अन्यथा या ठिकाणी लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणार आणि त्याबद्दल त्यांना सरकारला जाब विचारणार. ज्यांनी कुणी हे कृत्य केलेलं आहे त्यांना हा जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण हा जो पट्टा होता हा ग्रीन पट्टा होता आणि अचानकपणे याच्यामध्ये बदल केलेला आहे. कुणाच्या कुणी मंत्री संत्र्यांनी सांगून किंवा कोणाचा तर दबावाखाली हा प्लॉट विकला गेला आणि हा ग्रीन पट्टा असताना, ओपन पट्टा असताना याची विक्री झालेली आहे, याची चौकशी झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने विविध मान्यवरांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात येते. श्री सिद्धिविनायक गणेश मंडळ, छावणी, लक्ष्मी कॉलनी, अशोकनगर येथील कालच्या आरतीचे प्रमुख अतिथी म्हणून स्मार्ट सिटीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी उपायुक्त रवींद्र जोगदंड यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी सर्व नागरिक मित्रमंडळ तसेच दामिनी महिला संघर्ष समिती, महिलांच्या हक्क अधिकारासाठी सदैव सेवेत असणाऱ्या महिला कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अध्यक्ष उपाध्यक्ष आहे. तरी आताच मला आज यांनी बोलवलं, जयश्री ताईंनी, दुबे मॅडमनी. मी त्यांचे खूप आभारी आहे आणि मी माझ्या आपल्या संस्था
वृक्ष एका गावाला लावली, चिंचोली नावाचं गाव आहे, जिथं आम्ही 2000 वृक्षाचं रोपण केलं. आपल्याला असेल तर तुम्ही ताईंना फिगर द्या, एवढी झाडं पाहिजेत, एवढ्या प्रकारची पाहिजेत, आपण ती झाडं अवेल करू आणि आपण ती झाडे इथं रोपण करू आणि ती जपणूक करू. मग ते 1000 लागतील, 2000 लागतील, तुम्हाला जेवढी झाडं या कॉलनीमध्ये लावायची ते सगळे झाडांची पूर्तता आपण करू आणि सगळ्या झाडाचं संगोपन तुम्ही करा. मात्र त्याच्यासाठी पाईपलाईन असेल, बाकीचं असेल.
विघ्नेश्वरा हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती दर्शन.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ACT 20 News. नमस्कार.